श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. तुम्हा सगळ्यांना गुरुवारच्या खूप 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 शुभेच्छा देते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आता लवकरच येत आहे दत्त जयंती आणि दत्त जयंतीच्या आत आजच्या गुरुवारपासून दत्त जयंतीपर्यंत करण्याची सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी सोपी साधी 5 मिनिट काढून सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता आणि वेळ असेल तर त्याहीपेक्षा जास्त सेवा देखील तुम्ही करू शकता. काय आहेत या सेवा बघण्यासाठी आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. त्याचप्रमाणे तुम्ही चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुवारपासून म्हणजे आजपासून किंवा तुम्ही व्हिडिओ जेव्हा बघत आहात तेव्हापासून तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. दत्त जयंतीच्या आधी गुरुचरित्र पारायण किंवा सारामृताचे 21 पाठ या सेवा आपण सर्व स्वामी भक्त करत असतो आणि आपण जितकी सेवा मनापासून करू तितकंच आपल्याला त्याच्यामध्ये समाधान तर मिळतं आणि आपण जास्तीत जास्त स्वामींच्या जवळ जातो. पण मला असं वाटतंय की प्रत्येक इच्छा पूर्ण महाराज करतातच, त्यात शंका नाही. कुणाला वेळ लागतो, कुणाला पटकन रिझल्ट येतो, हा प्रत्येकाचा आपापला भाग आहे. मात्र काहीच न मागता यावर्षी असं ठरवा की काहीच मागायचं नाही महाराजांकडं, आपण नुसती ही सेवा आपल्यासाठी आणि आपल्या महाराजांसाठी करायची. करून बघा असं तुम्ही, तुम्हाला चांगले रिझल्ट येतील. 3 सेवा सांगणार आहे, त्या तिन्हीतली जी जमेल ती आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी तिन्ही सेवा करा. सगळ्यात पहिली सेवा म्हणजे तुम्हाला संकल्पयुक्त म्हणजे अखंड 21 पारायण करायचे आहेत. अखंडचा अर्थ एकही त्याच्यामध्ये खंड नाही पडला पाहिजे. मग ज्या महिलांना माहीत आहे की माझा या मध्य भागात पिरियड येत आहे, त्यांनी या सेवेला अखंड न म्हणता फक्त तुम्ही 21 पारायण करू असा महाराजांना तुम्ही संकल्प करायचा. आणि ज्यांना समजा आता कालच होऊन 5वा दिवस झालाय तर त्या महिला आजपासून 21 दिवस किंवा आजपासून दत्त जयंतीपर्यंत त्याच्यानंतर सुद्धा असे मिळून 21 पारायण करू शकता. जर तुमचा खंड पडणार असेल तर फक्त 21 पारायण करेन असा तुम्ही संकल्प करा आणि खंड पडणार नसेल तर अखंड 21 सारामृताचे पारायण करेन असा तुम्ही हे करू शकता, संकल्प करू शकता. संकल्प करताना म्हणजे संकल्पयुक्त सेवेला काय अट आहे सांगते. अखंड सेवेला आणि संकल्पयुक्त सेवेला अटी एकच आहेत. आता संकल्पयुक्त अखंड सेवा म्हणजे खंड न पडणे आणि संकल्पयुक्त 21 पारायणांची सेवा म्हणजे खंड थोडासा पडला तरी चालतो, पण 21 पारायण करायचे. पण बाकीच्या अटी याला सगळ्याला एक आहेत. सगळ्यात पहिली आणि मोठी गोष्ट म्हणजे मांसाहार नाही म्हणजे नाही करायचा. घरातल्यांना देऊ का वगैरे, खरं तर स्वामी सेवेकरी जर एकही घरात असेल तर बाकी सगळ्यांनी त्याचं ऐकलं पाहिजे की या 21 दिवसात आम्ही पण नाही करत, कारण तू कुटुंबासाठीच करते. आपण महिला सेवा कुणासाठी करतो सांगा? बाहेरच्यासाठी नाही करत, तर आपल्या कुटुंबाचे कल्याण व्हावे म्हणून करतो. पण ठीक आहे, त्यातूनही काही फॅमिली अशा आहेत की मानतच नाहीत कुठल्या गोष्टी, त्यांना रोज पाहिजे म्हणजे पाहिजे. अशा वेळेस तुम्ही सकाळी उठून लवकर शुचिर्भूत होऊन डोक्यावरून आंघोळ करून आपल्याला सकाळी सारामृत पारायण करून घ्यायचं आहे. महाराजांना माफी मागायची आहे की माझ्या घरातील लोक नाही ऐकत महाराज, मी त्यामुळे ही सेवा अशा पद्धतीनं करत आहे, तर तुम्ही त्याचा स्वीकार करावा आणि महाराज नक्कीच स्वीकार करतील. अट नंबर 2 म्हणजे ब्रह्मचर्याचे पालन झाले म्हणजे झालेच पाहिजे 21 दिवस, कारण संकल्पयुक्त कोणतीही सेवा करताना या सगळ्या गोष्टींना खूप जास्त महत्त्व आहे. आणि अट नंबर 3, परान्न खायचे नाही किंवा बाहेरचे जेवायचे नाही. पण ही अट जी आहे ती सगळ्यांना नाही. जे मेसमध्ये जेवतात, जे शिक्षणासाठी बाहेर आहेत, जे नोकरीसाठी बाहेर आहेत, त्यांनी 21 वेळा गायत्री मंत्र म्हणावा आणि तो आहार पूर्णपणे करावा. सेवा एकाच ठिकाणी आणि एकाच वेळेस करावी हे खरं म्हणजे शास्त्र आहे. पण काही कारणाने एका वेळेस जमत नसेल तर वेळ बदलू शकता, पण एकाच ठिकाणी म्हणजे तुमच्याच घरात ती सेवा झाली पाहिजे. कुठं गावाला गेलाय तिथं, माहेरी सासरी अशी नाही, जिथं तुम्ही राहता तिथेच सेवा झाली पाहिजे. सेवा करताना म्हणजे 1 ते 21 अध्याय वाचताना दिवा तुपाचा किंवा तेलाचा अखंड लावायचा, धूप किंवा उदबत्ती लावायची आणि सेवेला सुरुवात करायची. दुसरी सेवा, रोज 11 वेळा तारक मंत्र म्हणणे. पाण्यावर हात ठेवायचा, तांब्यावर तारक मंत्र 11 वेळा म्हणायचा आणि हे पाणी सगळ्यांना प्यायला द्यायचे. आणि तिसरी सेवा, 11 माळी महाराजांचा जप करायचा आणि महाराजांना सांगायचे काय असेल ते. पण मी तुम्हाला सांगते की ही सेवा काही न मागता करून बघा, तुम्हाला किती सुंदर रिझल्ट येतील ते बघा. यासोबतच महाराजांना नैवेद्य दाखवायचा. घरात कांदा लसूण खाल्ला तरीही चालतो, गुरुचरित्र पारायणाला मात्र कांदा लसूण चालत नाही. मात्र महाराजांना नैवेद्य दाखवताना वरण भात, दूध भात, साखर, शिरा, खीर अशापैकी पदार्थ दाखवावेत. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.